मेडशी येथील एकोणीसशे पंच्याऐंशी मतदारांनी बजावला मतदानाचा अधिकार. दिनांक वीस नोव्हेंबर रिसोड मालेगाव विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस रोजी मेडशी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या मतदान केंद्रात एकूण चार हजार सहाशे दहा पैकी एक हजार पाचशे चौऱ्याण्णव पुरुष तर तेराशे एक्क्याण्णव महिला मतदारांनी आपल्या संविधानिक मतदानाचा हक्क बजावून दोन हजार नऊशे पंच्याऐंशी इतक्या संयुक्त मतदान करून चौसष्ट पॉईंट पंच्याहत्तर टक्के इतक्या मतदानाची आकडेवारी पार करण्यात आली. मेडशी मतदान केंद्रामध्ये सकाळी सात वाजता पासून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत खूपच शांततेत मतदान प्रक्रिया पूर्ण झाली. यामध्ये बूथ क्रमांक सोळामधून एक हजार अडोतीस मतदानापैकी तीनशे एकोणपन्नास पुरुष तर तीनशे दोन महिला, एकूण सहाशे एक्कावन्न इतकी मते, तर बूथ क्रमांक सतरा मधून बाराशे चाळीस मतदानापैकी पुरुष चारशे तेहतीस, महिला तीनशे अठ्ठ्याण्णव, एकूण आठशे एकतीस मते. तसेच बूथ क्रमांक अठरामधून बाराशे सव्वीस मतदानापैकी पुरुष चारशे बावन्न आणि महिला तीनशे बावन्न, एकूण आठशे चार इतकी मते, तर बूथ क्रमांक एकोणीसमधून अकराशे सहा मतदानापैकी तीनशे साठ पुरुष तर तीनशे एकोणचाळीस महिला इतके मतदान झाले. या मतदान प्रक्रियेमध्ये निवडणूक आयोगाने नेमून दिलेली अधिकारी तसेच पोलीस प्रशासन, मेडशी गावचे पाट पोलीस पाटील, सरपंच, इतर प्रतिनिधी यांच्या सहकार्याने मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडली. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानी.